उरण तालुक्यातील सुरंगवाडा जासई येथे दिनांक तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी गावठी हातभट्टी दारू तयार करून विक्री करत असल्याच्या खात्रीशीर माहितीवरून नवी मुंबई गुन्हे शाखा कक्ष दोन पथकाने मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत नकुल नारायण पाटील याला ताब्यात घेण्यात आले असून मोठ्या प्रमाणात दारू तयार करण्याचे साहित्य जप्त करण्यात आले आहे. या प्रकरणी महाराष्ट्र मुंबई दारूबंदी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास अंतर्गत कलम पासष्ट ई व पासष्ट एफ अन्वये उरण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक राजेश तुकाराम खांडवे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. उरण परिसरात बेकायदेशीर गावठी दारू निर्मितीवर नवी मुंबई पोलीस प्रशासनाने पुन्हा एकदा कडक पावले उचलल्याने अशा अवैध धंदे करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. तसेच अवैध दारू विक्री व निर्मितीबाबत माहिती असल्यास नवी मुंबई पोलीस यांच्याशी संपर्क करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण. उरण तालुक्यातील I O T L कंपनीजवळील धुतुम चिर्ले सर्व्हिस रोडलगत असलेले मोहित कॅन्टीनवर उरण पोलिसांनी छापा टाकत बेकायदेशीर दारू व बियर विक्रीचा पर्दाफाश केला. या कारवाईत मोहित कुमार मनोज पासवान वय पंचवीस याला ताब्यात घेण्यात आले असून त्याच्याकडून देशी दारू व बियरच्या बाटल्या जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. अशा प्रकारे ढाबे, हॉटेल, चायनीज दुकानांमध्ये सर्रास दारू विक्री व सेवन चालू आहे. याबाबत उरण पोलीस, न्हावाशेवा पोलिसांकडून थातुरमातुर कारवाई न करीत सरसकट कारवाई करण्याची मागणी नागरिक करीत आहेत. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण. उरण नगरपालिकेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ भावना घाणेकर यांचा उरण तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने सत्कार करण्यात आला. या सत्काराप्रसंगी संघाचे अध्यक्ष घनश्याम कडू, दिलीप कडू, विरेश मोडकरकर तसेच अजित पाटील उपस्थित होते. यावेळी पत्रकार संघाच्या वतीने सौ भावना घाणेकर यांना पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. पोलीस दल स्थापना दिनाचे औचित्य साधून दिनांक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस ते दिनांक आठ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजीपर्यंत रेझिंग डे सप्ताह साजरा करण्यात येत आहे. या अनुषंगाने आज दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अमित काळे डीसीपी सर, परिमंडळ दोन, किशोर गायके सहाय्यक पोलीस आयुक्त पोर्ट विभाग तसेच मुलाणी साहेब वरिष्ठ पोलीस निरीक्षक उरण यांचे मार्गदर्शनाखाली सिटीजन हायस्कूल उरण येथील विद्यार्थ्यांना सपोनी राजेश खांदावे यांनी पोलीस ठाण्यामधील कामकाजाची थोडक्यात माहिती सांगून सायबर गुन्ह्या संदर्भात, सुरक्षा संदर्भात व गुन्हा प्रतिबंध करण्याच्या अनुषंगाने मार्गदर्शन करण्यात आले आहे. तसेच अंमली पदार्थ सेवनाचे होणारे दुष्परिणाम या संदर्भात माहिती देण्यात आली. सदरवेळी प्राचार्य अश्रीन मुकरी, प्राध्यापक यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.